जुन्नर तालुक्यातील शिरोली खुर्द या ठिकाणी धनगराच्या वाड्यावर बिबट्याने दीड वर्षाची मुलगी पळून नेऊन ठार केली होती. त्यानंतर वन विभाग खडबडून जागे झाले आणि चक्क बारा पिंजरे परिसरामध्ये लावले. यातील एका पिंजऱ्यामध्ये नर बिबट्या जेरबंद झाला असून या बिबट्याला माणिकडोह येथील निवारा केंद्रामध्ये हलवण्यात आलेला आहे. जुन्नरचे आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, कुलस्वामी पतसंस्थेचे संचालक संतोष घोटणे आदींनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित कुटुंबांचे सांत्वन केले आहे. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून दररोज कुठे ना कुठे बिबट्याचा हल्ला होत असल्याच्या घटना घडत आहेत. धनगराच्या मुलीला बिबट्याने पळून नेल्यामुळे धनगर मंडळीमध्ये प्रचंड घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून आम्हाला आवाजाची बंदूक द्या अशी त्यांनी मागणी केलेली आहे. Bureau report, Vighnahar Times, Shiroli Khurd.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.